नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं आणि दोन हजार पंचवीसमध्ये नीटमध्ये परीक्षा घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी पालकांचं आपल्या ह्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करून नीट दोन हजार चोवीसमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंग संपूर्ण प्रोसेस झालेली आहे आणि अशा विद्यार्थ्यांना जे रिफंडेबल डिपॉझिट आपल्या category wise M C C असेल किंवा CET CEL असेल, कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी असेल, डबल ए ट्रिपल सी, या सर्व ज्या काही गोष्टी जे अथॉरिटीज आहेत, लोकल स्टेट अथॉरिटीज किंवा सेंट्रल अथॉरिटीजच्या नुसार जे काही तुम्ही डिपॉझिट रिफंडेबल भरलेलं होतं ते रिफंडेबल डिपॉझिट आपल्याला कधी मिळेल आणि कशा स्वरूपाचं असतं आणि त्याचबरोबर त्यासाठी काही प्रोसेस करावी लागते का आणि हे रिफंड होण्यासाठी आपण इलिजिबल आहोत का, हे कुठं पाहायचं, अशा प्रकारचे खूप सारे क्वेश्चनचं काहूर आपल्या मनामध्ये माजलेलं आहे. त्या सर्वांचं उत्तर एकत्रितरित्या एका सुंदरशा व्हिडिओमध्ये देण्याचा आपण प्रयत्न क-, करत आहे. त्यासाठी म्हणून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओ तुमच्या इतर विद्यार्थी आणि पालक आणि मित्रांकडे सुद्धा पोहोचवा, त्याच्यासाठी शेअरसुद्धा करू शकता. आपल्या ह्या व्हिडिओला लाईक केलं तर हा जो चॅनल आहे तो थोडासा यूट्यूबच्या रँकमध्ये वरती जातो आणि त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होते. कमेंट केलं तर तुमचे प्रश्न समजतील, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला देणं शक्य नाही खूप वेळा, परंतु ह्या सर्वांचं एकत्रितरित्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मात्र आम्ही उत्तर देत असतो. आता आपण महत्त्वाच्या टॉपिकवर येऊया की जे काही रिफंड मेडिकल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये एम बी बी एसपासून फिजिओथेरपीपर्यंत सेंट्रल काउन्सिलिंग, स्टेट काउन्सिलिंग किंवा ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपण जे फीज आणि रिफंडेबल आणि नॉन रिफंडेबल जी काही डिपॉझिट रक्कम भरत असतो, Security Deposit, हे भरण्याची जी प्रोसेस आपण केलेली आहे ती प्रोसेसच्या नंतर आत्ता आपल्याला ही हे डिपॉझिट आपलं रिफंडेबल कधी मिळेल, त्याच्यासाठी काही प्रोसेस करावी लागते का, किंवा मी ते करण्यासाठी इलिजिबल आहे का, किंवा अशा प्रकारची लिस्ट वगैरे काय येत असते का, या संदर्भातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पहिला ऑल इंडिया कोट्यामध्ये M B B S B D एसची सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमधून M C C medical counselling committee all India कोट्याच्या प्रक्रियेमधून डीम्ड एम्स, जिपमर आणि ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्के सीट्समध्ये जी प्रोसेस करणारी प्रक्रिया आहे त्या एम सी सी थ्रू भरणाऱ्या प्रक्रियेमध्ये गव्हर्नमेंट एम्स जिपमरसाठी ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फी जाते.
इतर सर्व O B C, S C, S टीसाठी पाच हजार रुपये डिपॉझिट आणि पाचशे रुपये फीज होती. आणि सर्व प्रकारच्या M B B S, B D एसच्या संपूर्ण भारत देशातल्या डीम्ड युनिव्हर्सिटीच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेण्यासाठी दोन लाख डिपॉझिट आणि पाच हजार रुपये फीज एवढं डिपॉझिट आपल्याला भरलेलं होतं. हे Security Deposit. C E T सेलच्या महाराष्ट्र स्टेट मेरिट कोट्यासाठी एक हजार रुपये फीज होती, ती परत मिळणारी नाही आहे. पाच हजार रुपये मॅनेजमेंट कोट्यासाठी जी फीज होती तीसुद्धा फीज आहे, ती परत मिळत नाही. सी ई टी सेलच्या ऑल इंडिया कोट्याच्या ओपन सर्वांसाठी भारत देशातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातल्या पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेज कॉलेजमध्ये एंट्री करण्यासाठी बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन करावं लागत होतं. त्यामधील पन्नास हजार रुपये Security Deposit होतं आणि दोन हजार रुपये फीज होते. डबल ए ट्रिपल सीमध्ये मेरिट कोट्यामध्ये B M S B H M एसच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये संपूर्ण भारत देशामधल्या सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमधून पंधरा टक्क्यामध्ये ज्यांनी ट्राय केलेला होता त्यांना एकवीस हजार रुपये फीज भरत होती, त्यामध्ये वीस हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीज होती. त्याचबरोबर डीम्ड कॉलेजमध्ये B M S B H M एससाठी पंचावन्न हजार रुपये आपण जे भरलेलं होतं त्यामध्ये पन्नास हजार रुपये डिपॉझिट होतं, Security Deposit, आणि पाच हजार रुपये फीज होती. या सर्व डिपॉझिटची रक्कम आहे हे कधी मिळेल हे आपण पहिल्यांदा पाहूया. पहिला मुद्दा दोन, ही सर्व प्रोसेस ज्यावेळेस आपण करायला जातो त्यावेळेस आपल्यासमोर एक प्रश्न असतो, तो म्हणजे दोन हजार वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस या चार पाच वर्षाचा आपण डाटा पाहिला तर दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसमध्ये दरम्यान पावणे दोन महिने ते दोन महिन्यामध्ये प्रोसेस सुरू झालेली आहे. संपूर्ण रिफंडची प्रोसेस सुरू झाल्यानंतर तुम्हाला एक ते पंधरा दिवसात सगळ्यांचे अमाऊंट येऊन जाते. कदाचित मला आज आलं तर लगेच दुस-, उद-, दुसऱ्या दिवशी किंवा चार दिवसात मला आलेच नाही याच्याबद्दल गोंधळ घालण्याची काही आवश्यकता नाही. पंधरा दिवसात संपूर्ण प्रोसेस होत असते. दोन हजार एकवीस वीस आणि एकवीसमध्ये दोन महिन्यानंतर प्रोसेस सुरू झाली होती. दोन हजार बावीसमध्ये मात्र ती अडीच महिन्यानंतर प्रोसेस सुरू झाली. दोन हजार तेवीसमध्ये मात्र ती दीड महिन्यानंतर प्रोसेस सुरू झाली. आपण जर महा दोन हजार चोवीसची जी प्रोसेस आहे ती महाराष्ट्र सी ई टी सेलची किंवा दरम्यान एम सी सीची जी प्रोसेस संपलेला शेवटचा राऊंड आहे. आता एम सी सीमध्ये शेवटच्या राऊंडमध्ये सुद्धा परत Security Deposit आपल्याला दोन लाख रुपये भरावं लागत होतं, ते सुद्धा Security Deposit यामध्येच आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं ते सुद्धा प्रक्रिया याच्याबरोबरच होणार आहे. तर दरम्यान सर्व विद्यार्थ्यांना एक याद्वारे मी इन्फॉर्म करू इच्छित आहे की वीस जानेवारीपासून ते वीस फेब्रुवारीपर्यंत सर्व प्रकारचे रिफंड्स तुम्हाला परत येतील. त्याचबरोबर याच्यासाठी काही प्रक्रिया करावी लागते का, प्रोसेस करावी लागते का, तर यासाठी कसल्याही प्रकारची प्रक्रिया करावी लागत नाही, प्रोसेस करावी लागत नाही, हे लक्षात घ्या, आपोआप येतात. ह्याच्यासाठी नीट यू जी दोन हजार चोवीसमध्ये जर समजा तुमचे रिफंड येण्यासाठी काही लिस्ट आहे का, तर शंभर टक्के लिस्ट आहे. ती लिस्ट तुम्हाला एकदा सुरू झाली की मी माझ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगेल आणि ती लिस्टसुद्धा आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुढे देईन.
परंतु ती लिस्टमध्ये तुम्हाला म्हणजे अशा प्रकारचं स्वरूप असतं की तुमचा रोल नंबर जो असेल तो आणि त्याची रिफंडेबल अमाऊंट किती येते तुमची, त्यानंतर पुढचा यू टी आर नंबर म्हणजे जे काही कोणत्या बँकेमध्ये तुम्हाला जमा झाले ते आणि रिफंड होणारी डेट ही सुद्धा तुम्हाला येत असते. परंतु हे ज्या विद्यार्थ्यां म्हणजे आता समजा विद्यार्थी मी आहे आणि जर माझ्या पालकाच्या किंवा इतर कोणाच्या बी अकाउंटवरून जर पैसे फीज भरलेले असेल तर त्याच अकाउंटवरती ती फीज परत येत असते. त्याचबरोबर एक आणखी एक टॉपिक महत्त्वाचा ते म्हणजे इतर राज्याच्या प्रक्रियेमध्ये, त्यामध्ये कर्नाटकमध्ये एक लाख रुपये Security Deposit होतं, त्याचबरोबर उत्तर प्रदेशमध्ये दोन लाख रुपये, राजस्थानमध्ये दोन लाख रुपये, त्याचबरोबर वेस्ट बंगालमध्ये सुद्धा दोन लाख, अशा प्रकारच्या ज्या फीज होत्या डिपॉझिट होतं त्याच्यासाठी सुद्धा दीड ते दोन महिन्याचा सव्वा दोन महिन्याच्या पिरियडमध्ये सर्व अमाऊंट परत येते. आता आपण इलिजिबल कोण आहेत हे पाहूया. हे बघा, एम सी सीमध्ये पहिल्या राऊंडमध्ये, सी ई टी सेलच्या पहिल्या राऊंडमध्ये ऑल इंडिया कोट्याच्या D M double A triple सीमध्ये किंवा ऑल भारत देशातल्या सगळ्या अथॉरिटी, कर्नाटकाचा जे आहे तो के ई आहे किंवा दुसरा प्रकार म्हणजे के यू एन आर I म्हणजे काळोजी नारायणराव युनिव्हर्सिटी थ्रू होणारी तेलंगणाची प्रोसेस आहे. ह्या सगळ्यांचे वास्तविक तेलंगणामध्ये डिपॉझिट Security Deposit नाही. हे जे सगळे डिपॉझिट आहेत ह्याच्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज मिळालेलं असेल आणि ते तुम्ही घेतलेलं नसेल तरीसुद्धा तुमचं Security Deposit मिळणार आहे. परंतु सेकंड राऊंडपासून म्हणजे राऊंड टू, राऊंड थ्री, त्यानंतर स्ट्रे स्ट्रे वेकन्सी राऊंड, सर्वच प्रकारचे stray vacancy round round stray vacancy round one two three four five पर्यंत असं असणारे सर्व राऊंड्समध्ये तुम्ही जर भाग घेतलेला असेल आणि तुम्ही जर कॉलेज तुम्हाला मिळालेलं असेल आणि ते म्हणजे अलॉट झालेलं असेल आणि ते जॉईन केलेलं असेल, कॉलेजवर जाऊन ॲडमिशन घेतलेलं असेल तर तुम्ही इलिजिबल आहे, म्हणजे तुमची फीज परत मिळणार आहे. त्याचबरोबर सेकंड राऊंडपासून ते शेवटच्या प्रोसेसपर्यंत तुम्हाला एखादं कॉलेज मिळालेलं आहे आणि ते घेतलेलं नाही, जॉईन केलं नाही, ॲडमिशन घेतलेलं नाही, म्हणजे तो प्रक्रियेच्या तुम्ही बाहेर पडलेला आहात, त्यावेळेस मात्र तुमचं Security Deposit मिळणार नाही. त्याचबरोबर काही विद्यार्थी असे पण आहेत की ज्यांनी ट्राय केला आहे पण कॉलेजमध्ये आपल्याला कॉलेजच मिळालेलं नाही, त्यामुळे मिळालं नाही म्हणून ॲडमिशन घेतलं नाही, अशा विद्यार्थ्यांचं सुद्धा Security Deposit आपल्याला परत मिळत असते. परंतु फीज जी भरलेली आहे ना पाच हजार, एक हजार, दोन हजार, ही मात्र फीज आपली फीज असते, त्यामुळे ती परत मिळत नाही, रिफंडेबल रक्कम फक्त मिळेल. समजा ती लिस्ट आपल्याला बघायला मिळते का, तर मिळते. ज्यावेळेस पहिल्यांदा सुरू होते त्यावेळेस एक लिस्ट येते आणि पहिल्या दिवशी सर्वांचं येत नाही, एक ते पंधरा दिवसामध्ये वेगवेगळ्या लॉटमध्ये येऊ शकतात किंवा काही प्रक्रिया बदल पण होऊ शकतो. ती बदल झाला की मी तुम्हाला त्या त्यावेळी इन्फॉर्म करतो.
आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या लिस्टमध्ये आपल्याला को किती तारखेला तुमच्या अका-, अकाउंटवरती जमा झालं आहे हे पण आपल्याला त्या लिस्टमध्ये येतं. त्यामुळे कदाचित कॉलेजनं जर म्हणजे तुमच्या बँकेनं तुमच्या खात्यावर जमा केलं नाही तर तुम्ही तो मेसेज घेऊन तुम्ही कॉलेज बँकेत जाऊ शकता आणि तुमचं Security Deposit का जमा झालं नाही किंवा काय याच्या संदर्भात विचारू शकता. परंतु तुम्ही इतर माणसांच्या अकाउंटवरून जर पैसे भरलेले असतील तर मात्र ते त्याच अकाउंटवरती जाणार आहे. कदा कदाचित तुम्ही सेकंड राऊंडनंतर जर तुम्ही, अ, कॉलेज मिळालंच नाही किंवा ॲडमिशन घेतलेलं असेल तर मात्र तुमचे Security Deposit जरी, अ, रिफंड होत असेल तरी पण मात्र तुम्हाला मिळालं नसेल तर मात्र तुम्हाला finance M C G at the rate life K R C H L L dot dot com यावरती मेल करू शकता आणि मेल केल्यानंतर त्याचा मेलचं उत्तर तुम्हाला मिळेल. म्हणजे एकंदरीत तुम्हाला रिफंडच्या संदर्भात सेकंड राऊंडपासून पुढच्या कोणत्याही राऊंडमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळालं आणि तुम्ही घेतलं नाही तरच तुमचं Security Deposit बुडत आहे, नाहीतर बाकीच्या कोणत्याही कंडिशनमध्ये तुमचं Security Deposit बुडत नाही. त्याचबरोबर पहिल्या राऊंडमध्ये जरी तुम्ही घेतलं नाही घेतलं, अलॉट झालं नाही झालं तरी तुमचं पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला मिळू शकतं. काही जण नुसते रजिस्ट्रेशन करतात आणि पुन्हा काहीच प्रक्रिया करत नाही तरी तुमचे पैसे परत येतात. तुमचे पैसे परत कधीच म्हणजे परत कधी येत नाहीत एवढा एकच टॉपिक घ्या. स्टार्टिंग फ्रॉम सेकंड राऊंडपासून ते पुढच्या कोणत्याही राऊंडमध्ये तुम्हाला जर अलॉट झालेलं कॉलेज तुम्ही घेतलं नाही तरच तुमचं Security Deposit मिळत नाही. एकंदरीत Security deposit all pro counselling process state असेल, अदर स्टेट्स असतील, ओपन स्टेट्स असतील, M C C, all India quota, M B M S, M B B S, त्याचबरोबर डबल ए ट्रिपल सी या सर्व प्रक्रियेच्या संदर्भातला तुमचा कोणतीही क्वेरी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. परंतु तुम्ही फॉर्म म्हणजे फोन केला तर त्याचा काही उपयोग नाही आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स आपले सॉरी आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, त्या सर्वांची उत्तरं मी तुम्हाला प्रत्येकाला तिथेच देईल असं काही समजू नका. तुम्हाला शंभर टक्के या सर्वांचे मिळून पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आपल्या सर्वांचे सर्व क्वेरीज कंप्लीट झालेत असं मला वाटतंय. नीट यू जी दोन हजार पंचवीसचा आमचा पेड काउन्सिलिंग प्रोग्राम मात्र सुरू झाला आहे. त्याच्यासाठी जर आपल्याला यायचं असेल तर आपल्याकडे जॉईनिंग अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत किंवा आजपासून ते एक वर्षभरापर्यंत सर्व प्रोसेसची एकत्रितच फी पाच हजार रुपये एवढी आहे. तर ही सगळी फीज भरून तुम्ही आमच्याकडे जॉईन होऊ शकता. बऱ्याच वेळा काउन्सिलिंगमध्ये खरंच काही उपयोग होत असतो का ही सर्व प्रक्रिया आपल्या लक्षात येत नाही. प्रत्यक्षात ज्यावेळेस प्रक्रियेमध्ये जातो आणि त्या त्यावेळेच्या अपडेट्सनुसार किंवा आपले क्वेश्चन्सचा उत्तर मिळत नाहीत त्यावेळेस आपल्या सर्व गोष्टींचं अर्थ लक्षात येत असतो आणि त्यानंतर मग ते जॉईन होताना वगैरे येतात. बऱ्याच वेळा विद्यार्थी चुका करतात आणि चुका झाल्यानंतर त्या सुधारण्यासाठी म्हणून आपल्याकडे जॉईन होताना दिसतात. परंतु मी एवढं सांगेन की तुम्ही कोणत्याही टप्प्यावर जर चुकलेला असाल तर त्या क्षणाला तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला त्यातून बाहेर काढण्याचा आपण प्रयत्न करूया. एकंदरीत सिक्युरिटी डिपॉझिटच्या संदर्भातले सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळालेले आहेत, एवढंच मी या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांना समर्पित करतो आणि आजचा हा, अ, विषय संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.